नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा एक शेतकरी आहे. या शेतकऱ्यांनी अशा प्रकारे सहा फूट व्यास रुंद आणि चार फूट खोल असा एक खड्डा घेतलेला आहे बायोगॅस बसवण्यासाठी. तर या खड्ड्यामध्ये आपण हे बायोगॅसचं यंत्र जे आहे हे बसवणं बसवणार आहे. हे अशा प्रकारे तीन हजार लिटरची टाकी एक असते आणि हे अशा प्रकारे एक दोन हजार लिटरची टाकी असते. तर दिला जातो तो टँक कनेक्टर इथे आपण जोडलेला आहे. हे अशा प्रकारे थ्रेडिंग वगैरे दिलेलं आहे त्याला. इथे आपण एक एल्बो लावतो. हा अशा प्रकारचा एक एल्बो असतो. तो एल्बो जो आहे या टँक कनेक्टरच्या थ्रेडिंगमध्ये हे बसवावं लागते. इनलेटचा पाईप जोडण्यासाठी अशा प्रकारे एक रिंग दिलेली आहे. ती रिंग या एल्बोच्या समोरासमोर आपल्याला इथे जोडायची आहे. अशा प्रकारे आपण इथं रिंग जोडत आहे. त्यासाठी आपण अशा प्रकारे रिंग जोडून घेतलेली आहे. इनलेट जोडण्यासाठी आपण अशा प्रकारे एक चार इंची पाईप जोडत असतोय. तो पाईप या रिंगमधून आपल्याला या एल्बोपर्यंत घेऊन जायचा आहे. इनलेट आपण अशा प्रकारे जोडून घेतलेला आहे हा पाईप. त्यानंतर आपल्याला या टाकीमध्ये दोन हजार लिटरची जी टाकी आहे ती आतमध्ये टाकून घ्यायची आहे. ही दोन हजार लिटरची टाकी आपण या टाकीमध्ये आता टाकत आहोत. अशा प्रकारे आपण ही टाकी दोन हजार लिटरची तीन हजार लिटरच्या टाकीमध्ये टाकी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला गॅस आउटलेट कनेक्शन करण्यासाठी आपल्याला इथं या प्रकारे एक वॉल जोडायचा असतो. तो आपण वॉल इथे जोडणार आहोत. त्याला पहिला टॅपलॉन टेप आपल्याला या ठिकाणी लावावं लागतं. त्यानंतरच आपण हा वॉल शेतकऱ्यांना बायोगॅससाठी जोडून देत असतोय. अशा प्रकारे हे टॅपलॉन टेप इथं या ठिकाणी आपल्याला लावायचं आहे. अशा प्रकारे आपण हा वॉल इथे लावून घेतलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारे एल अँगल आपण दिलेले आहेत. ते एल अँगल आपल्याला या होलमध्ये बसवायचे आहेत. आपण हे चार अँगल जोडलेले आहेत. त्यानंतर इथे हा टॉप बुश जोडलेला आहे.
काय झालं तुमच्याकडे आधी संदीपचा खड्डाच नाही
या पार्टला टॉप बुश म्हणतात.
तुमचं करून घ्या.
हे बायोगॅसचं यंत्र जे आहे ते आपल्याला आता या खड्ड्यामध्ये बसवायचे आहे. या प्रकारे असं आपण एक खड्डा रेडी केलेला आहे, त्या खड्ड्यात आपण ते बायोगॅस यंत्र बसवणार आहोत. बसवल्यानंतर अशा प्रकारे हे बायोगॅस यंत्र जे आहे खड्ड्यामध्ये आपण मांडलेलं आहे. तर त्यानंतर इथे एक असा स्पायडर दिलेला आहे. या स्पायडरला आपण असा होल दिलेला आहे. त्या होलमधून या स्पायडरमध्ये शंभर किलो वाळू किंवा क्रशर जर असेल तर या स्पायडरमध्ये शंभर किलो क्रशर बसतं. तर ते काम काय करतं की ज्यावेळेस टाकीत गॅस तयार होतो त्यानंतर आपल्याला जो प्रेशर मिळतो तो या स्पायडरमुळे मिळत असतो. अशा प्रकारचे जे क्रशर आहे ते वाळू आपण याच्यामध्ये भरत आहोत. या प्रकारे आपण असं हे फिटिंग करून घेतलेलं आहे. हे झाल्यानंतर आपल्याला इथून एस एसचा पाईप वरून टाकायचा आहे. हा अशा प्रकारे एस एसचा पाईप आहे. हा पाईप जो आहे आपल्याला इथून वरून टाकायचा आहे.
घेतो म्हणलं मी केलं मला.
हे टाकल्यानंतर आपण असं पॅकिंग वगैरे करून घ्यायचं आहे याला.